केंद्रीय सहकार, पणन तथा नागरी उड्डयन राज्यमंत्री पैलवान मुरलीधर अण्णा मोहोळ यांनी सोमवार दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शिरूर येथे भेट दिली. यावेळी शिरूर तालुका खरेदी विक्री संघाच्या कार्यालयात अनेक नागरिकांनी आपल्या मागण्या मांडल्या. सर्व विषयांवर सखोल चर्चा करून शिरूर तालुक्यातील अनेक कामे मार्गी लावण्याचे मंत्री महोदयांनी आश्वासन दिले. तसेच शिरूर ग्रुप सोसायटी प्रकरणात विशेष लक्ष घालून सर्वसामान्य शेतकऱ्यांना कर्ज प्रकरणे मंजूर होईल यावर लक्ष घालणार असल्याचे society chairman Appasaheb Varpe, vice chairman Sharad Pawar उपस्थित संचालक मंडळींना दिले. या भेटीवेळी भाजप तालुकाध्यक्ष प्रदीप सोनवणे, कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष पैलवान संदीप भोंडवे, जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल पाचरणे, खरेदी विक्री संघाचे सभापती राजेंद्र नरवडे, उपसभापती बाळासाहेब नागवडे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष शरद कालेवार, संचालक संतोष मोरे, जाकीर खान पठाण, माजी सरपंच प्रकाश थोरात व दौलत खेडकर, राहुल पवार, विनोद भालेराव, उमेश शेळके, अजिंक्य तारू तसेच विविध पक्ष, संघटना व संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मंत्री मोहोळ नेमके काय म्हणालेत याचाच प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
आणि सगळ्यांचं ते काही म्हणणं आहे की गेले जवळजवळ आठ वर्ष झालं, जवळपास आठ गावांचं एकूण असलेला एकत्र असलेली सोसायटी आहे. आणि खरं तर सोसायटी म्हणजे गावातल्या प्रत्येक नागरिकाशी, त्याच्या कुटुंबाशी एक अर्थव्यवस्थेच्या माध्यमातून जोडली गेलेली एक संस्था आहे. आणि त्याचं संपूर्ण जे काही जीवन आहे, त्याचं रोजचं दिनक्रम आहे, हा या संस्थेशी, गावातल्याच विकास सोसायटीशी जोडलेला असतो आणि त्या सक्षमपणे चालल्या पाहिजेत. ही खरं तर सहकाराची एक सर्वांचीच भूमिका असायला हवी, परंतु काही निश्चितपणे अडचणी याच्यात दिसत आहेत. तातडीनं आता लगेचच आपल्या या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मी या ठिकाणी आश्वासित केले की काही काळजी करू नका, याच्यामध्ये काही बंधनं आलेत, काही मर्यादा आलेल्या आहेत. आणि एकूण आठ हजार मला वाटतं काहीतरी तीन हजार तीनशे एकाहत्तर सभासद आहेत आणि त्याच्यामध्ये जवळपास अठराशे पंच्याहत्तर सभासद जे आहेत ते बिगर कर्जदार आहेत. म्हणजे तसं पाहिलं तर चांगली सोसायटी आहे, पण गेले सात आठ वर्ष खूप काही अडचणींना सामोरं जावं लागतं. आणि खऱ्या अर्थानं गावातली विकास सोसायटी जर बंद पडली तर गावातला विकास ठप्प होतो. आणि या सोसायट्यांवरती देशभरातलं सहकाराचं जाळं इतकं मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे. मग पुणे जिल्ह्यातल्या शिरूर तालुक्यातल्या इतक्या चांगल्या गावातल्या चांगल्या सोसायटीचं काम हे शंभर टक्के पुढच्या काळात सुरळीतपणे पार पडेल.